हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे आपल्या शेजारी 16 सोमवारचा उद्यापन आणि आपण सगळे तिथे लेडीज थोडीशी हेल्प करायला गेलेलो. तेवढंच आपलं नशीब, पुण्याचा भाग आपल्या हातून घडतो. आणि हा युगच्या स्कूलमध्ये आहे ॲन्युअल डे आणि तो रेडी होऊन चालला आहे स्कूलला. आणि हा फ्रूट कुठला आहे मला समजला नाही, पण खूप टेस्टी होता. आणि हे बघा, संध्याकाळी आपण मस्तपैकी गेले महादेवांच्या दर्शनाला आणि खूप मन प्रसन्न झालं. अशा प्रकारे हळदी कुंकू करतात 16 जोडप्यांचं आणि त्यातला मी एक भाग होती. खूप नशीब लागते याच्यासाठी. Thank you Mahadev. आणि हे बघा, यांना मी घरी आल्यावर प्रसाद देते, युगला आणि रॉनितला, आणि मी पण खाल्ला. बाय, हर हर महादेव.